नमस्कार, मी विजयकुमार वासुदेव अंकम. मागील 19 वर्षापासून आम्ही गुंतवणूकविषयी जनजागृती निर्माण करीत अनेक गुंतवणूकदारांना चांगला नफा करून दिलेला आहे. असे जरी असलं तरीसुद्धा शेअर मार्केट व म्युच्युअल फंडामध्ये सतत चढ उताराची परिस्थिती आहे. यापूर्वीही होता, आत्ताही ते कायम असणारच आहे. अशा चढ उतार परिस्थितीमध्ये आपण चांगल्या कंपन्या निवडून, चांगल्या म्युच्युअल फंडची योजना निवडून, चांगल्या मार्गदर्शकाच्या सहाय्याने योग्य कंपन्यामध्ये गुंतवणूक करून चांगला नफा मिळवू शकता. असे करीत असताना सेबी आणि RBI सतत म्हणत आहे, सतत जाहिरातीद्वारे सांगत आहे की आपण गुंतवणूक करण्यापूर्वी ती योजना, त्यातील जोखमीचे घटक आणि त्या संबंधित सर्व कागदपत्रे आपण वाचून पाहूनच गुंतवणुकीचा निर्णय घ्यावे, म्हणजे जेणेकरून आपल्याला गुंतवणुकीनंतर पश्चाताप करण्याची परिस्थिती येणार नाही. असे असताना आजच्या तारखेला अनेक गुंतवणूकदार यूट्यूब किंवा गुगल सर्च करून गुंतवणुकीचे निर्णय घेतात, जो चुकीचा असून आपण योग्य सल्लागाराच्या मदतीने गुंतवणूक केल्यास चांगला नफा आपल्याला मिळू शकतात.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.